चिकन फ्राय बघून तुमच्या तोंडाला तर नक्कीच पाणी सुटलं असेल, कारण एवढं छान आणि चमचमीत चिकन, त्याच्यासाठी काय काय वाटण लागत असेल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, एकही वाटण न करता मी ही रेसिपी केलेली आहे. खूप सुंदर, खूप टेस्टी आणि मस्त अशी चमचमीत होते ही रेसिपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. जर व्हिडिओ खरंच आवडत असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला मग आता थोडाही वेळ न घालवता एवढ्या छान अशा चमचमीत रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी 0.75 किलो इतकं चिकन स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि एक मोठा चमचा दरदरीत वाटलेलं अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचं आहे. अद्रक लसूणच्या पेस्टमुळे चिकनला खूप छान अशी टेस्ट येते. आता हे व्यवस्थित लावून झाल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी मुरण्यासाठी ठेवावं. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये एक चमचाभर इतकं तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण हे मॅग्नेट केलेलं चिकन त्यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट गॅस मोठा करून हे चिकन आपण परतून घेणार आहोत. आता <clears throat> चिकनमध्ये आपण एकही थेंब पाण्याचा न वापरता अगदी वाफेवर असं मस्त चिकन शिजवून घेणार आहोत. आता 1-2 मिनिटानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे आणि हे पाणी पूर्ण गरम होईपर्यंत अजिबात ताट काढायचं नाही. आता असं करण्यामागचं कारण म्हणजे जेव्हा आपण ताटावर पाणी ठेवतो ना, त्या पाण्यामुळे खाली चिकनला छान असं पाणी सुटतं आणि मस्त असं वाफेवर चिकन शिजलं जातं. तुम्ही पाहू शकाल चिकनला खूप सारं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आहे ना, अगदी ह्याच पाण्यामध्ये संपूर्ण चिकन आपण शिजवून घेणार आहोत. बाकीचं कोणतंही पाणी ॲड करायचं नाही. आता हे थोडंसं परतून घ्यायचं बघा. थोडंसं हलवून घेतल्यानंतर आपण ह्या कढईवर पुन्हा झाकण ठेवणार आहोत आणि हे संपूर्ण पाणी आटेपर्यंत झाकण काढायचं नाही. तुम्ही अधूनमधून झाकण काढून चिकन हलवून घेऊ शकता, परंतु पाणी आटेपर्यंत आपण मसाले बघूयात काय काय लागतात. तर इथे मी 1.5 चमचा इतकं लाल तिखट हे घेतलेलं आहे. हा आमचा घरगुती मसाला आहे. यामध्ये गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर या सर्वांचं योग्य प्रमाण आहे. तरी पण मी 1 चमचा धना पावडर, हळद, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. आता त्यानंतर बघूयात आपण चिकनमधलं पाणी आटलं आहे की नाही. तुम्ही पाहू शकाल चिकनमधलं पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आणि मस्त असं चिकन शिजलं आहे बघा. लेग पीस बघा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. असं जर तुमच्या घरात जर लहान मुलं असतील की नाही तर हे वाफरलेलं मिठातलं चिकन त्यांना खायला द्या, खूप छान टेस्टी लागतं. आता आपण ह्यामध्ये सर्व हे कोरडे मसाले घालणार आहोत आणि अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण हे मसाले परतून घेत असतो ना, तेव्हा गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, गॅस मोठा करायचा नाही. जर तुमचा लहान गॅस असेल तर मोठा करू शकता. आता अशा प्रकारे परतून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ना ह्याच्यामध्ये, ज्यामुळे चिकनला टेस्ट येते, ते आपण आता यामध्ये घालणार आहोत. आता चिकन हे परतून झालेलं आहे. तर आता बघा, इथे मी एक मोठा असा पिकलेला लाल भडक टोमॅटो घेतलेला आहे आणि आपण आंबा जसा पिळून घेतो की नाही, अगदी तसाच हा टोमॅटो पिळून घ्यायचा आहे. छान असा मऊ लुसलुशीत झाल्यानंतर त्याच्यावरचं जे टोक असतं का नाही ते काढून टाकायचं आणि ह्याचा रस सुरीच्या साह्याने संपूर्ण चिकनमध्ये घालायचा आहे. तुम्हाला जर असं जमत नसेल ना तर तुम्ही काय करायचं, टोमॅटोचं जे वरचं साल आहे ना ते काढून घ्यायचं आणि खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये अगदी दरदरीत टोमॅटो वाटून घ्यायचा आहे. बारीक पेस्ट करायची नाही, असं छान मोठासर टोमॅटो राहिला पाहिजे. तर अशा प्रकारे मी सगळा टोमॅटोचा गर काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकाल टोमॅटोचा सगळा गर काढून घेतलेला आहे. आता पुन्हा एक 2 मिनिट फक्त आपण चिकन हे परतून घेणार आहोत, कारण टोमॅटो टाकल्यानंतर जास्त पण शिजवायची काहीच गरज नाही. एक साधे 1 मिनिटाची जरी वाफ काढलीत ना तुम्ही तरी पुरेसं आहे. तर आता मस्तपैकी बघा आपलं हे चिकन तयार झालेलं आहे. आता वरून कोथिंबीर टाकूयात आणि मस्तपैकी चिकन फ्राय आपण सर्व करूयात. अशा प्रकारे चमचमीत चिकन फ्राय आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. Thank you.